शिराळा जगप्रसिद्ध नागपंचमीबाबत केंद्र सरकारकडे सकारात्मक भूमिका मांडून शिराळकरांच्या भावनेचा आदर राखत शिराळकरांची इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करू, अशी ग्वाही राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी दिली आहे. शिराळा नागपंचमीस जिवंत नागाची पूजा करण्याची परवानगी मिळावी याकरिता केंद्र सरकारकडे राज्य सरकारने भूमिका मांडावी, अशी मागणी आमदार सत्यजित देशमुख यांनी पावसाळी अधिवेशनात आज लक्षवेधीद्वारे केली. या लक्षवेधी प्रश्नावर उत्तर देताना वनमंत्री गणेश नाईक बोलत होते. यावेळी लक्षवेधी मांडताना सत्यजित देशमुख म्हणाले, नागपंचमी हा सण परंपरागत अनेक वर्षापासून साजरा केला जातोय. सन दोन हजार दोनला एक सहनियंत्रण समिती नेमली आणि त्यानंतर जिवंत नागाची पूजा करण्यावर बंदी आली. मातीचा नाग किंवा नागाची प्रतिमा पूजन करून शिराळकर ही नागपंचमी साजरी करतात. सन दोन हजार चौदा साली मोदी सरकार आल्यानंतर हिंदू धार्मिक रूढी परंपरा जपणारे सण घटनेचे अधिकार ठेवून साजरे करण्यात येतात का, याकरिता सुब्रमण्यम समिती नेमली. या समितीने बैलगाडी शर्यत व तामिळनाडू राज्यातील जल्लीकट्टू निर्बंध उठवलेत. सन दोन हजार बावीसला वन्यजीव संरक्षण कायद्यामध्ये सुधारणा झाली. त्यामध्ये हत्तीच्या वापर समारंभांना करण्याबाबत परवानगी मिळाली. त्यासाठी प्रावधान करण्यात आलं. नागपंचमीस जिवंत नागाची पूजा करता यावी अशी शिराळा मतदारसंघातील व शिराळकरांची उत्कंठ भावना आहे. महाराष्ट्राच्या गॅझेटमध्ये त्याची नोंद आहे. मराठी बालभारतीच्या तिसरीच्या पुस्तकामध्ये याची नोंद आहे. त्याचबरोबर सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने नागपंचमीची प्रतिकृती दिल्लीच्या तख्तावरती दाखवली गेली आहे. लोकांच्या भावनेचा आदर करून सांस्कृतिक व धार्मिक कारणाने अंतर्भूत करणं गरजेचं आहे. अंशदायिक कारणास्तव प्रावधान कायद्यामध्ये आहे. कलम अकरा व बारा अन्वये वन्यजीव हाताळण्याचे प्रावधान यामध्ये आहे. त्या दृष्टीने राज्य सरकारने केंद्र सरकारकडे यशस्वी मांडणी करून जिवंत नागाची पूजा करून नागपंचमी साजरी करण्यासाठी परवानगी मिळावी अशी मागणी सभागृहात आमदार सत्यजित देशमुख यांनी केली. यावर उत्तर देताना वनमंत्री गणेश नाईक म्हणाले, आमदार सत्यजित देशमुख यांनी शिराळा नागपंचमीबाबत लोकांची भावना मांडली, ती अतिशय योग्य आहे. या ठिकाणच्या श्रद्धेचा विषय आहे. राज्य सरकार केंद्र सरकारकडे नागपंचमीबाबत सकारात्मक भूमिका मांडेल. केंद्रीय मंत्र्यांना ही बाब पटवून देऊन केंद्र सरकार न्यायालयामध्ये आपले म्हणणे सकारात्मक मांडेल व शिराळकरांच्या भावनेचा आदर करत शिराळकरांची इच्छा पूर्ण होईल अशी भूमिका घेऊ, अशी ग्वाही मंत्री गणेश नाईक यांनी दिली. BBL MARATHIसाठी प्रतिनिधी दिनेश हसबनीस, शिराळा.
मला या निमित्तानं आपल्या पटलावरती आपल्यासुद्धा निदर्शनास ही बाब आणायची आहे की नागपंचमीच्या संदर्भातला जो असणारा जो पारंपरिक उत्सव आहे की ज्या उत्सवामध्ये अनेक वर्ष म्हणजे जवळजवळ एक हजार वर्षापूर्वीची परंपरा आहे. नाथपंथीय गोरक्षनाथ महाराजांच्या पदस्पर्शानं, त्यांच्या आशीर्वादानं, अंबामातेच्या आशीर्वादानं एक अत्यंत हा जो असणारा जो आपला सण आहे तो सण अनेक वर्ष शिराळ्यामधले असणारे बत्तीस शिराळ्यामधले नागरिक साजरा करत होते. पण दुर्दैवानं दोन हजार चौदामध्ये न्यायालयाचा निकाल आला. निकालाच्या नंतर त्याच्यावरती एक संनियंत्रण समिती नेमली गेली आणि त्या संनियंत्रण समितीच्या असणाऱ्या निर्देशाप्रमाणेच शिराळ्यामधली बत्तीस शिराळ्यामधली जी जनता आहे ती जनता ही मातीचे नाग किंवा नागाची प्रतिकृतीची मिरवणूक करून ही असणारी जी आपली पारंपरिक नागपंचमी आहे ती नागपंचमी साजरी करते. मला आपल्याला या निमित्तानं अवगत करावंसं वाटतं की दोन हजार चौदा नंतर आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार स्थानापन्न झाल्यानंतर खऱ्या अर्थानं हिंदू धार्मिक रूढी परंपरा असणारे जे काय आपले रिच्युअल्स आहेत, म्हणजे article twenty five and twenty six of the कॉन्स्टिट्यूशननं आपल्याला दिलेले जे काही घटनादत्त अधिकार आहेत त्या अधिकाराला निश्चितपणे परत एकदा वाव देता येतोय का ह्याच्या संदर्भातलं पुनरावलोकन करण्याच्यासाठी एक महत्त्वपूर्ण अशा पद्धतीची सुब्रमण्यम समिती नेमली आणि त्या सुब्रमण्यम समितीच्या माध्यमातनं जालीकट्टूसारखा एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय तामिळनाडूमधला असेल, बैलगाड्यांच्या असणाऱ्या शर्यतीच्या संदर्भातला निर्णय असेल किंवा आत्ताच दोन हजार बावीसला जी आपल्या एकोणीसशे बहात्तरचा जो आपला वन्यजीव संरक्षण कायदा आहे त्या कायद्यामध्ये जे संशोधन झाले की त्यामधनं हत्तींचा असणारा सेरेमोनियल आणि रिलिजियस पर्पजेससाठी वापर ह्याच्या संदर्भातलं सुद्धा खूप मोठ्या पद्धतीचं प्रावधान त्यामध्ये अंतर्भूत करण्यात आलेलं आहे. तशाच पद्धतीनं माझी विनंती आहे की आपण या असणाऱ्या सभागृहाच्या ह्या सार्वभौम सभागृह आहे, मी मान्य करतो की एकोणीसशे बहात्तरचा जो वन्यजीव संरक्षण कायदा आहे तो केंद्राचा कायदा आहे, पण शेवटी जो जी संनियंत्रण समिती आहे त्या संनियंत्रण समितीकडं एक शिराळा विभागाचा लोकप्रतिनिधी म्हणून शिराळा विधानसभा मतदारसंघाचा एक लोकप्रतिनिधी या नात्यानं तुम्हाला ह्याच्या पाठीमागची पूर्वपीठिका सुद्धा सांगणं मी माझं कर्तव्य बनतं. दोन हजार दोन पूर्वी म्हणजे दोन हजार दोन पूर्वी जर आपण जेवढे जेवढे काय दाखले काढले तर त्या सगळ्या दाखल्यांमध्ये अगदी राची ढेरेंच्या असणाऱ्या ला नाथ निलामृतपासनं ते करवीर महात्म्यापर्यंत आपल्या असणाऱ्या
सन्माननीय सदस्य सत्यजित देशमुख यांनी अतिशय भावूक आणि भावनिक विषय या ठिकाणी आणलेला आहे. एक गोष्ट खरी आहे की सांगली जिल्ह्यातल्या बत्तीस शिराळा या परिसरामध्ये अतिशय श्रद्धेनं त्या ठिकाणी नागाची पूजा केली जाते. नागपंचमीच्या दिवशी तर संपूर्ण जिल्हाभर त्या ठिकाणी वातावरण तसंच असतं. पूर्वीच्या काळी जिवंत नाग आणि धामण याचं पूजन केलं जायचं, खेळ केले जायचे, परंतु काही जीवावर प्रेम करणाऱ्या, प्राणीवर प्रेम करणाऱ्या काही घटकांना ही बाब त्यांचा छल होते अशा प्रकारची वाटली आणि त्यांनी माननीय न्यायालयामध्ये आपली भूमिका मांडली आणि त्यानुसार एक रिट पिटिशन दाखल केलं, एक जनहित याचिका दाखल केली आणि सत्यजित देशमुखांनी सांगितल्याप्रमाणे दोन हजार चौदा पासून हे जिवंत साप धामण हाताळणं बंद झालं. आता त्यांनी जो हवाला दिला अनेक लोकांमध्ये तशी निश्चितपणे सांगताय की नवनाथापैकी असलेल्या नाथांचाच हा जो गोरखनाथांचा हा श्रद्धेचा भाग म्हणून त्या ठिकाणी हा खेळ केला जात होता. मगाशी त्यांनी सांगितले की एक समिती स्थापन झाली. समिती स्थापन एवढ्यासाठी झाली की लोकांनी धामण आणि सापाला हाताळू नये. जर कोणी जर चुकून जर आणला गेला तर त्या सापाच्या पासून कोणाला दंश होऊन मृत्यू होऊ नये, किंबहुना लोकांमध्ये लोकांच्या श्रद्धा सांभाळून मातीच्या सापाची पूजा करावी अशा प्रकारचं लोकांमध्ये प्रबोधन करा, अशा प्रकारची भूमिका वन खात्याचे अधिकारी, पोलीस खात्याचे अधिकारी आणि महसूल खात्याचे अधिकारी सर्वांना त्या ठिकाणी दिली गेली आणि आजवर तशी परंपरा चालू आहे. सत्यजित देशमुखांच्या ह्या एकूण भावनेच्या अनुषंगानं केंद्रीय वनमंत्री मोदयांशी आमच्या सर्व घटकांनी संपर्क केला आणि सात किंवा आठ तारखेला दिल्लीमध्ये या बाबतीत बैठक होणार आहे. आता या क्षणाला अशा प्रकारचे प्राण्याचा हाताळणे हा गुन्हाच आहे. या क्षणाला मग त्यांनी उदाहरण दिलं की बैलांच्या शर्यतीचा उदाहरण, बैलांच्या शर्यतीवर मनाई आली होती, चालू झाली. त्यांनी जलकट्टूचा उदाहरण दिलं, त्या ठिकाणी ते बंद होते, चालू झालं. हातीची एकूण मिरवणूक वगैरे काढा सुद्धा मनाई होती, परंतु काही अटी शर्ती सहित ते पण मान्यता दिली गेली. आता साप हाताळण्याच्या बाबतीमध्ये त्यांचा श्रद्धेचा जो भाग आहे, माननीय केंद्रीय वनमंत्री मोदयांशी चर्चा करून कायद्याच्या अनुषंगानं माननीय न्यायालयाला ही बाब पटवून देण्यामध्ये आपल्याला यश मिळेल कसं, याकरता तज्ज्ञ आणि विधिज्ञ लोकांशी सुद्धा चर्चा करू आणि त्याच्यात निश्चितपणे यश मिळालं तर सत्यजित देशमुखांची जी भावना आहे ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
सन्माननीय जयंत पाटील साहेबांनी जी बाब सांगितली आणि सत्यजित देशमुखांनी सांगितली, ज्याला सदस्य सांगतो त्याला ती बाब आपण सत्य मानतो. आणि अशा प्रकारचं जरी निवेदनामध्ये आलं असेल की काही जखमी झाले, मृत्यू झाले, तरी ती बाब विसरून वनमंत्री केंद्रीय यांना जी बाजू सांगितली जाईल त्यामध्ये ती सकारात्मक सांगण्याचा निश्चितपणे प्रयत्न केला जाईल. माननीय अध्यक्ष महोदय, श्रीमान पडळकरांनी सांगितल्याप्रमाणे बिहारमधली जी क्लिप आहे ती क्लिप पण तुम्ही आम्हाला जरा पाठवा, म्हणजे माननीय केंद्रीय वनमंत्री मोदी यांशी चर्चा करताना बिहारमध्ये प्रथा चालू आहे आणि या ठिकाणी लोकांचा श्रद्धेचा भाग आहे म्हणून त्याला मान्यता द्यावी अशा प्रकारची विनंती.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.